नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बाजारामध्ये भरपूर अशा कैऱ्या आलेल्या आहेत. उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे, पण ह्या ज्या कैऱ्या आहेत त्यांचं आपण लोणचं करून ते वर्षभर टिकवू शकत नाही. पण आता लोणचं खायची इच्छा झाली आहे, मग पटकन अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण हे लोणचं बनवू शकतो. अगदी 8-10 दिवस आपण फ्रीजमध्ये ठेवून हे लोणचं खाऊ शकतो. हे लोणचं अगदी वर्षभर टिकणार नाही, पण चवीला अगदी भन्नाट लागतं. तर पटकन लोणचं खायची इच्छा झाली आहे, मस्त ताजं ताजं हे लोणचं तुम्ही नक्की बनवून पहा. चला तर मग सुरुवात करूया. तर यासाठी आपण इथे 4 कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता ह्या कैऱ्यांमध्ये कोय असते, मोठं म्हणजे बाटा नसतो, त्यामुळे ह्या ज्या कैऱ्या आहेत ह्या टिकत नाही, म्हणजे लोणचं याचं टिकणार नाही. 4 कैऱ्या मस्त स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहेत आणि कापून घेतल्या आहेत, कोय काढून टाकलेली आहे. आपण 2 चमचे मोहरी, 1 चमचे बडीशेप, अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. नंतर इथे एक छोटी वाटीभर तेल घेतलेलं आहे. भरपूर असा लसूण घेतला आहे, म्हणजे पूर्ण जे गड्डी असते ना लसणाची ती घेतलेली आहे. लाल तिखट घेतलेला आहे आपण इथे, लाल तिखट घेतलेला आहे आणि थोडासा चाट मसाला घेतला आहे आणि मीठ घेतलेला आहे. आणि जे घरातलं रेग्युलर तिखट आहे ते अर्धा चमचा घेतलेला आहे. नंतर 1-2 चमचे आपण इथे गुळ पावडर घेतलेली आहे. काळं मीठ घातल्याने ना लोणच्याला छान टेस्ट येते, म्हणून आपण इथे काळं मीठ पण वापरतो आहे. आता आपल्याला इथे फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी एक वाटीभर तेल मी मस्त असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तर लोणचं म्हटलं का त्यामध्ये थोडंसं तेल जास्त लागतंच. तर वाटीभर तेल छान गरम झालं का त्यामध्ये आपण घालत आहोत मोहरी. तर मोहरी जवळजवळ 3 ते 4 चमचे इथे मी मोहरी घेतलेली आहे. मी 2 चमचे बोलली पण थोडीशी वाढवलेली आहे. नंतर 1 चमचा बडीशेप घातलेली आहे. बडीशेपने सुद्धा खूप छान अशी टेस्ट येते. नंतर एक गड्डी लसूण मस्त असा ठेसून घेतलेला आहे आणि तो ठेचलेला लसूणसुद्धा आपण या तेलावर घालायचा आहे. आणि थोडासा रंग बदलेपर्यंत आपण हे परतवून घेऊ आणि लगेचच आपण ह्यामध्ये कैऱ्या घालायच्या आहेत. तर आपल्याला हे लोणचं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही अगदी हिला कैरीची भाजीसुद्धा म्हणू शकता. तर अशी ही कैरीचं लोणचं खूप चवीला भन्नाट लागतं. आता आपण ह्यामध्ये एक छोटा जो आपल्या मसाल्याच्या म्हणजे डब्यामधलं जे चमचा असतो त्यातला अर्धा चमचा हिंग घातला आहे. नंतर लगेचच आपण इथे कैरी घालायची आहे आणि कैरी घालून एक अर्धा मिनटं फक्त परतवून घ्यायचं आणि जे मसाले आहेत ते मसाले आपण इथे घालायचे आहेत. मसाले आणि मीठ आपण घालून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा आपलं साधं मीठ, नंतर हळद घेतलेली आहे आपण एक अर्धा चमचा आणि तिखट घेतलेला आहे आपण 1 ते 1.5 चमचा. जसं आपल्याला तिखट हवं असेल तसं आपल्याला इथे तिखट वापरायचं आहे आणि मस्त असं परतवून घ्यायचं आहे.
आता ही कैरी आपल्याला शिजवून घ्यायची आहे, म्हणूनच तर मी तुम्हाला बोलली की ह्याला तुम्ही कैरीची भाजीसुद्धा म्हणू शकता. पण हे कैरीचं लोणचं इतकं सुंदर लागतं, खूपच छान लागतं. अगदी फक्त त्यातला जो खार आहे ना तो जरी खाल्लात ना तरी अगदी भन्नाट लागतो. आणि ही कैरीचं लोणचं आपल्याला मुरवायचं नाही आहे, त्यामुळे अगदी लगेचच आपण हे खायला घेऊ शकतो. तर हे बघा मस्त असं उकळ आलेली आहे इथे तेलाला छान आणि मस्त. तुम्हाला दिसतच असेल की किती सुंदर असा रंग आलेला आहे आपल्या लोणच्याला. तर आता आपण एक मिनटभर झाकण जरी ह्यावर ठेवलं ना तरीसुद्धा चालतं. आता हे लोणचं तुम्ही एका हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये एक 10-15 दिवस स्टोअर करून खाऊ शकता. हे लोणचं टिकणार नाही, पण 10-15 दिवस फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही नक्कीच हे लोणचं खाऊ शकता. तर लोणचं आपलं तयार झालेलं आहे. हे बघा मस्त असं काय सुंदर झालेलं आहे लोणचं, रंग बघा किती भारी आलेला आहे. आणि छान गरमागरम मुगाच्या डाळीच्या खिचडीबरोबर उन्हाळ्याच्या दिवसात बघा आपल्याला खूप काही खावंसं वाटत नाही, त्यावेळेला मस्त मुगाच्या डाळीची खिचडी आणि एखाद दोन ह्या कैरीच्या लोणच्याच्या फोडी घेतल्या ना का आपला रात्रीचा जेवणाचा बेत अगदी मस्त तयार होतो. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.